ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. परमपूज्य गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. अपघात हे मृत्यूचं कारण नाही, तर जन्म हेच मृत्यूचं खरं कारण आहे. भगवान गौतम बुद्धांचं हे एक वाक्य आहे की अपघात हे मृत्यूचं कारण नाही, तर जन्म हेच मृत्यूचं खरं कारण आहे. खरं तर आपण ज्या जगामध्ये राहत आहोत या जगाचं एक नाव आहे, ते म्हणजे मृत्यूलोक. या जगामध्ये ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा प्रत्येकाचा मृत्यू होणार आहे आणि म्हणून या भौतिक जगाचं नाव आहे मृत्यूलोक. ही या जगातली सर्वात मोठी समस्या आहे किंवा या जगातलं सर्वात मोठं भय कोणतं आहे? प्रत्येकजण हा मृत्यूला घाबरतो. मरण्याची कुणालाही इच्छा नाही. प्रत्येकजण मृत्यू म्हणजे खूप मोठं संकट समजतो. मात्र प्रत्येकाला या संकटाला एक ना एक दिवस सामोरं जावंच लागतं. आणि ही जी समस्या आहे या भौतिक जगातली मृत्यू, हे मृत्यूचं जे दुःख आहे, मृत्यूचं जे संकट आहे, या दुःखापासून वाचण्याचा काय उपाय आहे की नाही? तसं पाहिलं तर या मृत्यूच्या दुःखातून कायमचं मुक्त होण्यासाठीचं जे शास्त्र आहे हेच म्हणजे अध्यात्म किंवा परमार्थ आहे. अध्यात्म किंवा परमार्थ आहेच कशासाठी? या मृत्यू नावाच्या दुःखातून कायमचं मुक्त होण्यासाठी. मी कोण आहे, मी कुठून आलो, आणखीन काही वर्षांनी मी कुठं जाणार, सध्या मी जिवंत आहे म्हणजे माझ्या अस्तित्वाला नेमका काय अर्थ आहे आणि मी नंतर मी कुठं जाणार, हे जन्म मृत्यू काय आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरं समजून घेणं आणि या मृत्यूच्या दुःखातून मुक्त होणं याच्यासाठीच परमार्थ आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की या जगामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत अनेक सुखसुविधा मनुष्याने निर्माण केलेल्या आहेत. शास्त्रज्ञांनी किंवा विज्ञानवादी लोकांनी किंवा डॉक्टर असतील, सायंटिस्ट असतील, अशा लोकांनी आजारपणातून बरं होण्यासाठी किंवा अनेक रोगांवरती इलाज करण्यासाठी अनेक औषधं, अनेक लस, अनेक मेडिसिन्स तयार केलेले आहेत. मात्र आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की मृत्यूचं खरं कारण काय आहे? कुठला आजार हे मृत्यूचं खरं कारण नाही, अपघात हे मृत्यूचं खरं कारण नाही, कुठला रोग, कुठला ॲक्सिडेंट मृत्यूचं खरं कारण नाही. मृत्यूचं खरं कारण काय आहे? जन्म. जन्म हे मृत्यूचं खरं कारण आहे. ज्यानं ज्यानं जन्म घेतलेला आहे अशा प्रत्येकाला मरावं लागणार. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास आपण हा शरीर नसून आपण सच्चिदानंद असे आत्मे आहोत आणि भगवंतांचे शाश्वत सच्चिदानंद अंश स्वरूप आत्मे असताना सुद्धा आपण हा नाशवंत भौतिक देह धारण केलेला आहे. हे आपल्या सर्व दुःखाचं, मृत्यूचं मूळ कारण आहे.
आणि त्यामुळं हाच भौतिक देह सांभाळून एखादा व्यक्ती जर दुःखातून मुक्त होण्याचा इच्छा करत असेल तर ते चुकीचं आहे. जोपर्यंत सच्चिदानंद असा आत्मा हा या भौतिक देहाच्या संपर्कामध्ये आहे, स्वतःला शरीर समजतो जोपर्यंत एखादा व्यक्ती, तोपर्यंत विज्ञान तंत्रज्ञानानं कितीही प्रगती केली तरी दुःखातून मुक्ती कायमची होणं शक्य नाही. आणि म्हणून जे संत आहेत खरे, जे संत भगवंताच्या भक्तीचा, हरिनामाचा प्रचार करतात, हे या समाजाचे सर्वश्रेष्ठ हितचिंतक आहेत. एखाद्या शास्त्रज्ञानं जर समजा एखाद्या साथीच्या रोगावरती औषध शोधून काढलं तर त्याचा खूप मोठा गौरव केला जातो, त्या सायंटिस्टचा, त्याला मोठं नोबेल प्राईज दिलं जातं, त्याचा सन्मान केला जातो. कारण की त्या साथीच्या रोगामुळे लोक मरत होती, मात्र त्या मरत असणाऱ्या लोकांना वाचवण्यासाठी या शास्त्रज्ञानं खूप मोठं परिश्रम करून एक औषध शोधून काढलं, म्हणून त्या शास्त्रज्ञाचं कौतुक केलं जातं, त्याचा सन्मान केला जातो. मात्र आपण सूक्ष्म विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की एखाद्या शास्त्रज्ञानं एखादं औषध शोधून काढलं आणि त्या रोगामधून लोकांची सुटका झाली, याचा अर्थ आता ते लोक कायमचे अमर झाले असं नाही. मेडिकल क्षेत्रातली प्रगती आहे किंवा सायंटिस्ट आहे किंवा हे हॉस्पिटल आहे, हे म्हणजे काय आहे, आजचं मरण लांबणीवर ढकलण्यासाठीचा चालू असणारा प्रयत्न आहे. एखादा पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला आणि उपचार घेऊन डॉक्टरांचा प्रयत्न यशस्वी झाला आणि तो सुट्टी घेऊन घरी परतला, हॉस्पिटलमधून त्याला सुट्टी मिळाली, तो घरी आला, याचा अर्थ आता तो मरणार नाही असं नाही. ही मृत्यूची समस्या कायमची सोडवायची असेल तर मृत्यूचं मूळ कारण आपण शोधलं पाहिजे. आणि मृत्यूचं मूळ कारण काय आहे? जन्म. दुःखाचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घेणे. तुकाराम महाराज म्हणतात, आपण अमर असताना सुद्धा या भौतिक देहाला धारण करून हे जन्म मृत्यूचं दुःख भोगत आहोत. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. भगवद्गीतेमध्ये भगवंत म्हणतात की या चार ठिकाणी दुःख आहे, याचं ज्याला भान आहे तो मनुष्य खरा बुद्धिमान आहे. थोडक्यात जन्माचं दुःख, मृत्यूचं दुःख, म्हातारपणाचं दुःख, रोगराईचं दुःख, हे जन्म मृत्यू जरा व्याधीचं दुःख ही खरी आपल्या मनुष्य जन्मासमोरची प्रश्नपत्रिका आहे. आणि यातून सुटण्यासाठी भगवंताची भक्ती करून, भगवंताची प्राप्ती करून स्वतःच्या खऱ्या सिद्ध अवस्थेची, सिद्ध देहाची प्राप्ती करणं हा या दुःखातून सुटण्याचा मार्ग आहे. अन्यथा जसं की एखाद्या ॲम्ब्युलन्सवर लिहिलेलं असतं, our aim is to save life. एखाद्याचं जीवन वाचवणं हे आमच्या जीवनाचं ध्येय आहे म्हणे त्या ॲम्ब्युलन्सवाल्याचं. मात्र तो ॲम्ब्युलन्स तयार करणारा व्यक्ती, ॲम्ब्युलन्स चालवणारा ड्रायव्हर, ॲम्ब्युलन्सवरती ते वाक्य लिहिणारा तो पेंटर, सर्वच एक ना एक दिवस मरणार आहेत. मृत्यूची समस्या कायमची सोडवायची असेल तर आपण हे जन्म मृत्यू म्हणजे काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आत्म्याचा विचार केला तर आत्मा कधी जन्मतही नाही आणि कधी मरतही नाही.
मग जन्म आणि मृत्यू कशाला म्हटलं आहे? आत्म्यानं हा भौतिक देह धारण करणं यालाच जन्म म्हटलं आहे आणि हा देह सोडून देणं यालाच मृत्यू म्हटलं आहे. आणि म्हणून मृत्यूच्या दुःखातून कायमचं सुटायचं असेल तर या शरीराच्या वर उठून, या देहाच्या स्तरावरून वर उठून आत्मस्तरावर यावं लागेल. आपण शरीर नसून आपण सच्चिदानंद अमर असे आत्मे आहोत याचा साक्षात्कार करून घ्यावा लागेल, तेव्हाच मृत्यूच्या दुःखातून सुटका होईल. अन्यथा कितीही विज्ञानानं प्रगती केली तरी मृत्यूच्या दुःखातून कायमची सुटका होणार नाही. कारण की कुठला अपघात हे मृत्यूचं कारण नाही, कुठला रोग हे मृत्यूचं मूळ कारण नाही. मृत्यूचं मूळ कारण आहे जन्म. जर मृत्यू नको असेल तर अशा प्रकारचा भौतिक देह पुन्हा धारण नको करायला, पुनरपी जन्मा येणे नाही. जसं की भगवंत म्हणतात, मामुपेत्ते तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. जो माझी प्राप्ती करतो तो पुन्हा या जगामध्ये जन्माला येत नाही. मामुपेत्ते तु कौंतेय, जो माझी प्राप्ती करतो त्याला काय होतं? परमगती प्राप्त होते. असा जो महात्मा आहे, जो भगवंताची भक्ती करून भगवंतांना शरण जाऊन भगवंताची प्राप्ती करतो, त्याला काय होतं? त्याला परमगती प्राप्त होते. तो भगवंतांच्या शाश्वत धामामध्ये जातो आणि तोच काय करतो? मृत्यूच्या दुःखातून स्वतःची सुटका करून घेऊ शकतो. आणि म्हणून जो व्यक्ती भगवंताच्या भक्तीचा प्रचार करत आहे, जो व्यक्ती भगवंताच्या हरिनामाचा प्रचार करत आहे, जो व्यक्ती इतर लोकांना, समाजातल्या दुसऱ्या माणसांना भगवंताच्या भक्तीचं ज्ञान देत आहे, भगवंताच्या भक्तीला लावत आहे, तो व्यक्ती सर्वात मोठा हितचिंतक आहे. समाजसेवेच्या अनेक गोष्टी आहेत. अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, नद्या जोडा, धरणं बांधा, गोरगरिबांना रुग्णशाळा, धर्मशाळा तयार करा, मोफत रुग्णालय तयार करा, मोफत ॲम्ब्युलन्स तयार करा, अशा अनेक समाजातल्या सेवेच्या अनेक गोष्टी आहेत. मात्र या सर्व समाजसेवेच्या गोष्टींपेक्षा सुद्धा सर्वात मोठी सेवा कोणती आहे तर ती म्हणजे एखाद्या व्यक्तीला भगवंताच्या भक्तीला लावणं. कारण या पुढच्या सर्व समस्या भगवंतापासून दूर झाल्यामुळे निर्माण झालेल्या आहेत. आणि म्हणून या जगातल्या सर्वच्या सर्व दुःखांवरती अतिशय अचूक उपाय कोणता आहे तो म्हणजे भगवंताची प्राप्ती करणं. अन्यथा याच जगामध्ये भगवंताला बाजूला सारून मनुष्यानं कितीही वैज्ञानिक प्रगती किंवा औद्योगिक प्रगती केली तरी हे जन्ममृत्यूचं दुःख संपणार नाही. तुकाराम महाराज जसं म्हणतात की जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, संपूर्ण जगाला काळ खात आहे मात्र आम्ही त्या काळाच्या डोक्यावरती पाय दिला. अशी अवस्था फक्त त्या भगवंतांना शरण जाऊन भगवंताची भक्ती करूनच प्राप्त करता येते. आणि ती प्राप्त करण्याचा या कलियुगामध्ये अतिशय साधा सोपा मार्ग आहे, तो म्हणजे सतत मुखानं भगवंताचं हरिनाम घेणं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, अशा भगवंताच्या हरिनामाचा सतत जप करणं अतिशय साधा सोपा मार्ग आहे आत्मसाक्षात्काराचा या कलियुगामध्ये.
मात्र असं जरी मुखानं भगवंताचं नाम घेणं सोपं असलं तरी प्रत्यक्ष भगवंताच्या या हरिनामाची गोडी लागलेले असे नामधारक लोक अतिशय कमी आहेत. या महाराष्ट्रामध्ये हरिपाठ तोंडपाठ असणारे लाखो लोक सापडतील. त्यांना लिहिता वाचता येत नाही असे अडाणी लोकसुद्धा दररोज म्हणून म्हणून हरिपाठ त्यांना तोंडपाठ झालेला असतो. हरिपाठ तोंडपाठ असणारे लाखो लोक सापडतील. मात्र दररोज नियमितपणे फक्त अर्धा तास तरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं हरिनामाचा जप करणारे लोक अतिशय कमी आहेत. आणि म्हणून आपण फक्त शास्त्राचा कात्याकूट करत न बसता, सर्व शास्त्राचं नुसतं उहापोह करत आयुष्याचा वेळ वाया न घालवता प्रत्यक्ष साधनेला लागलं पाहिजे. सारासार विचार करा उठाउटी, नामधरा कंठी विठोबाचे, पटकन मोजकं वर्म समजून घेऊन आपण हरिनामाला लागलं पाहिजे. तरच हा देह थकण्याच्या अगोदर, आयुष्याची संध्याकाळ होण्याच्या अगोदर आपण भगवंताचा साक्षात्कार करू शकू, जे मनुष्य जन्माचं मूळ ध्येय आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.